रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. राज्य सरकारने रेशन धान्य वितरणाच्या नियमात मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला असून जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लाभार्थ्यांना नवीन कोट्यानुसार धान्याचे वाटप केले जाणार आहे. अनेक दिवसांपासून तांदळाचे प्रमाण जास्त आणि गव्हाचे प्रमाण कमी असल्याच्या तक्रारी येत होत्या. त्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. नवीन नियमानुसार अंत्योदय रेशन कार्ड धारकांना आता दरमहा वीस किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू दिला जाईल, तर प्राधान्य कुटुंब योजनेतील पीएचएचच्या प्रत्येक सदस्याला तीन किलो तांदूळ आणि दोन किलो गहू मिळणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसचे वितरण सध्या जुन्याच पद्धतीने सुरू राहणार असले तरी नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून म्हणजेच जानेवारीपासून या सुधारित बदलामुळे गव्हाचा कोटा वाढल्याने सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.